श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या नवीन उखाण्यांच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासाठी लांबलचक मराठी उखाणा भाग तीन घेऊन आलेली आहे. खास नवीन नवरीसाठी हळदी कुंकू स्पेशल हा जो उखाणा आहे तर तो अतिशय सुंदर आहे, सुरेख आहे. तर हा उखाणा पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. पलंग टाकते परोपरी, मी झाले तरोतरी. चिकूची फोड संत्री गोड, काकडीचा गारवा सफरचंद हिरवा, गोड द्राक्षे काजू बनारशे. ते गेले उसात बोरं जांभळं आणली खिशात. कुणाची तरी नोकरी धरा नवीन साडी पैदा करा. कोणाची तरी नोकरी धरा नवीन साडी पैदा करा. माझ्या दारी लिंबाचं झाड, त्याची सावली डेरेदार, त्याची सावली डेरेदार. त्या सावलीत बशीन ग गोड गाणे गाईन ग. त्या सावलीत बशीन ग गोड गाणे गाईन ग. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात तलप, सात तलपाच्या आत कुलप, सात कुलपाच्या सात चाव्या, द्या देवघराची किल्ली उघडते देवघराची खोली. आडभीतीत पडभीत, पडभीतीत कपाट, कपाटात मोती कारभार दिला माझ्या हाती. बसायला टाकते चंदनाचा पाट, ताटल्या करते तीनशे साठ. बसायला टाकते चंदनाचा पाट, ताटल्या करते तीनशे साठ. आधी वाढते फोडणीचा भात, त्यावर वाढते नकुल्याचा भात, नंतर वाढते साजूक तुपातला शिरा, नंतर वाढते ता साजूक तुपातला शिरा. हे सर्व बाजूला सारा. सुंदर आमटीचा फुरका मारा, आळूचं पान तळून करा. चुक्यात चुका लागतो बरा, चुक्यात चुका लागतो बरा. टिंबटिंब राव बसले जेवायला, टिंबटिंब राव बसले जेवायला, मी घालते वारा. तर आजचा हा सुंदर लांबलचक मोठा उखाणा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.